टाळ वाजतो मृदंग वाजतो, देवसंताच्या मेळ्यात नाचतो. टाळ वाजतो मृदंग वाजतो, देवसंताच्या मेळ्यात नाचतो. भाजी खुडीता देव दमले, जुड्या बांधता हात शिनले. भाजी खुडीता देव दमले, जुड्या बांधत हात शिनले. टाळ वाजतो मृदंग वाजतो, टाळ वाजतो मृदंग वाजतो, देवसंताच्या मेळ्यात नाचतो, देवसंताच्या मेळ्यात नाचतो. दळण दळीता देव दमले, पीठ भरता बोट शिनले. दळण दळीता देव दमले, पीठ भरता बोट शिनले. टाळ वाजतो मृदंग वाजतो, टाळ वाजतो मृदंग वाजतो, देवसंताच्या मेळ्यात नाचतो, देवसंताच्या मेळ्यात नाचतो. टाळ वाजतो मृदंग वाजतो, टाळ वाजतो मृदंग वाजतो, देवसंताच्या मेळ्यात नाचतो, देवसंताच्या मेळ्यात नाचतो. शेले विनीता देव दमले, रंग भरता हात शिनले. शेले विनीता देव दमले, रंग भरता हात शिनले. टाळ वाजतो मृदंग वाजतो, टाळ वाजतो मृदंग वाजतो, देवसंताच्या मेळ्यात नाचतो, देवसंताच्या मेळ्यात नाचतो.